कैरीची चटणी किंवा कैरीचं लोणचं आपण नेहमीच खातो, पण कैरीचा मेथांबा तुम्ही कधी खाऊन बघितलाय का? कैरीचा मेथांबा चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो आणि अगदी झटपट होणारा असा हा पदार्थ आहे. तर यापूर्वी आपण कैरीची चटणी कशी बनवायची ते बघितलं होतं आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला रेसिपी सुरू करूयात. तर कैरीचा मेथांबा आपण बनवतोय, तर नेहमीप्रमाणेच व्हिडिओ खूप साऱ्या टिप्स सोबत असणार आहे, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा. चला रेसिपी सुरू करूयात. तर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे फोडणी खमंग बसते. त्यानंतर यामध्ये घालूयात चिमूटभर हिंग. त्यानंतर घालूयात पाव चमचा मेथ्या. तर तेलावर हा मेथ्या खमंग असा परतून घेऊयात. मेथ्या तेलावर परतून घेतला की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर. तर इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, याने रंग छान येतो आणि कमी तिखट असते. त्यानंतर एक मध्यम आकाराची कैरी साल काढून चिरून घेतलेली आहे ती घालूयात आणि हे मिक्स करून घेऊयात. तर हे छान असं मिक्स करून घेऊयात. तर हे मिक्स करून घेतलं की आता ह्या तेलावरच ह्या कैरीच्या फोडी व्यवस्थित परतून घेऊयात. आता ह्या कैरीच्या फोडी परतून घेतल्या की यामध्ये घालूयात एक वाटी गूळ जो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर घालूयात एक चमचा साखर. आता हे मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाणी. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही, फक्त एक दोन ते तीन चमचे आपण यामध्ये पाणी घालूयात. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ.
पुन्हा हे मिक्स करून घेऊयात. तर मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि कैरी व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर साधारण एक दहा मिनिटांमध्ये आपली कैरी व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकाल. तर हे बघा, कैरी एकदम आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता जरी हे पातळ वाटत असलं तरी हा गूळ आहे, थंड झाल्यावर हे घट्ट होतं. तर आता आपण गॅस बंद करूयात. तर इथं आपला methamba बनवून तयार आहे. तर इथं आपला methamba बनवून तयार झालेला आहे. तर इथं आपला methamba बनवून तयार झालेला आहे. तर हा methamba थंड झाला की काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे साधारण सात ते आठ दिवस खूप छान टिकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण खाऊ शकतो. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.